आणि बुलडाणा बुलेटिनच्या सुरुवातीलाच बुलडाण्यातून एक धक्कादायक बातमी या क्षणाची आपण पाहतोय. बुलडाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरात एका प्रेमी युगुलाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. नांदुरा बसस्थानकात मुलीच्या कुटुंबियांनी अशा प्रकारे मुलाला अमानुष मारहाण केली आहे आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या घटनेची पोलिसांमध्ये तक्रार नसल्यानं कारवाई झाली नसल्याचं माहिती कारवाई नसल्याची माहिती देखील समोर येते. तर ही मुलगी, हा व्हिडिओ आपण पाहू शकतो, ही मुलगी मित्रासोबत बसस्थानकावर गप्पा मारत उभी होती आणि याच वेळी इथे अचानक मुलीचे कुटुंबीय दाखल झाले आणि त्यांनी दोघांना देखील मारहाण केली आहे. लाथाबुक्क्यांनी अशा प्रकारे या मुलाला मारहाण करताना आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. या मुलीला देखील या ठिकाणी मारहाण करण्यात आली आहे. बुलढाण्याची धक्कादायक बातमी आपण पाहतोय. बस स्टँडवर उभ्या असलेल्या या दोघांना या ठिकाणी मुलीच्या घरच्यांकडून मारहाण झाली आहे. तर आपण बुलडाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक दिलीप भुजबळ पाटील सध्या स्वतः आपल्या सोबत आहेत. पाटील सर, एकूणच अशा प्रकारे कायदा हातात घेणं हे कितपत योग्य आणि अद्याप मार ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नसल्याची माहिती आमच्यापर्यंत आली आहे.
हा नमस्कार. आमच्याकडे सुद्धा हा पंधरा ते वीस मिनिटापूर्वी व्हिडिओ आलेला आहे.
बरं.
आमच्या सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल मार्फत याची शहानिशा आम्ही त्वरित करत आहोत. ती मुलगी कोण आहे, ते मारणारे कोण आहेत, अद्याप पावेतो पोलीस स्टेशनला किंवा कोणत्याही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्याला याबद्दलची कोणतीही माहिती कोणाकडून प्राप्त झालेली नाही.
हम्म हम्म
पण आम्ही शीघ्रगतीने याबद्दलची जी आयडेंटिटी आहे ती इस्टॅब्लिश करून जे मारणारे आहेत त्यांच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत.
हम्म मग पाटील सर, अशा प्रकरणात तुमच्याकडून नेमकी कोणती कारवाई केली जाते?
यामध्ये जी मुलगी आहे किंवा जो मुलगा आहे ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांच्याकडूनच फिर्याद घेऊन त्यांची मेडिकल करून जे मेडिकल सर्टिफिकेट आहे त्यावरून आम्ही त्यांच्यावर I P C अंतर्गत योग्य तो गुन्हा जो दखलपात्र असेल, अदखलपात्र असेल या पद्धतीने आम्ही कारवाई करतो.
हम्म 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 बर हम्म हम्म बरं पाटील सर, खूप खूप धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. एकूणच आता पोलीस प्रशासन हे प्रकरण कशा पद्धतीनं हाताळतं आणि ज्यांनी कायदा हातात घेतला त्यांच्यावरती काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.